माळीण गावातील भूस्खलनाच्या भीषण दुर्घटनेला आज अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. तीस जुलै दोन हजार चौदा रोजी निसर्गाचा प्रकोप झाला आणि संपूर्ण माळीण गाव क्षणार्धात जमिनीत गडप झालं. या दुर्घटनेमध्ये एकशे एक्कावन्न नागरिकांचा तर नऊशेहून अधिक मुक्या जनावरांचा जीव गेला. संपूर्ण गाव उद्ध्वस्त झालं. आज माळीण दुर्घटनेला अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र माळीण दुर्घटनेतनं सरकारनं काही बोध घेतलेला दिसत नाही, कारण अजूनही राज्यात अनेक गावं दरडप्रवण क्षेत्रात असून त्यांच्या पुनर्वसनाबाबत सरकार ठोस भूमिका घेताना दिसत नाहीये.
तीस जुलै दोन हजार चौदा रोजी सकाळी उगवलेला सूर्य हा संपूर्ण जगासाठी जरी सूर्योदय असला तरी माळीण गावातील अनेकांसाठी हा आयुष्याचा सूर्यास्त ठरला होता. कारण तीस जुलै दोन हजार चौदा रोजीच्या पहाटे याच डोंगराचा एक कडा माळीण गावावरती कोसळला होता आणि भूस्खलन होऊन झालेल्या या दुर्घटनेमध्ये माळीण गावातील एकशे एकावन्न निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता, तर नऊशेहून अधिक मुक्या प्राण्यांचा या दुर्घटनेत बळी गेला होता. खरं तर माळीण दुर्घटनेला आज अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. दुनियासाठी जरी या दुर्घटनेला अकरा वर्ष पूर्ण होत असली तरी माळीणवासियांसाठी ही दुर्घटना आजही ताजी आहे. माळीण दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या एकशे एकावन्न नागरिकांचा एक सामुदायिक स्मृतिस्तंभ या ठिकाणी शासनाने उभारला आहे आणि या स्मृतिस्तंभावरती या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या एकशे एकावन्न नागरिकांची नावं कोरण्यात आली आहेत. या स्मृतिस्तंभाबरोबरच माळीण जुन्या माळीणमध्ये एक स्मृतिवन उभारण्यात आलंय आणि या स्मृतिवनामध्ये प्रत्येक मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या स्मरणार्थ एक एक झाड लावण्यात आले. खरं तर ही झाडं आता भरलीत, ही झाडं आता मोठी झाली आहेत, मात्र ज्या माळीणवासियांनी या दुर्घटनेमध्ये आपले सगळे सोयरे, भाऊबंद, भाऊ, बहीण, आई गमावली होती त्या माळीणवासियांसाठी मात्र ही दुर्घटना, या दुर्घटनेचा आजही आठवण काढली तरी त्यांना अश्रू अनावर होताना पाहायला मिळत आहेत. माळीण दुर्घटना झाली, या दुर्घटनेला आता अकरा वर्ष झाले आहेत, मात्र या दुर्घटनेमध्ये जे नागरिक वाचले होते त्या नागरिकांचं शासनाने याच डोंगराच्या पलीकडे पुनर्वसन केलं आहे. तर या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेलं जे माळीणवासी आहेत त्यांच्यासाठी उभारण्यात आलेला हे जे स्मृती, हा जो स्मृतिस्तंभ आहे किंवा हे जे स्मृतिवन आहे, या स्मृतिवन स्मृतिस्थळाला आणि स्मृतिवनाला आता मात्र पर्यटन स्थळाचं स्वरूप प्राप्त झालंय. खरं तर ज्या दुर्घटनेमध्ये काहींनी आपले सगळे सोयरे गमावले, भाऊ बहीण गमावले, कुटुंब गमावली, अशा दुर्घटनेतील जो स्मृतिस्तंभ आहे त्या स्मृतिस्तंभाचं पर्यटन स्थळ होणं ही एक दुर्दैवी बाब आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Malin, Pune.